मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत की बाहीचा आकार आपल्याला कशा पद्धतीने द्यायचा आहे, संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाहीये, कारण की खूप महत्त्वाच्या टिप्स पण मी तुम्हाला देणार आहे. आपल्याला आकार कशा पद्धतीने द्यायचा आहे, कारण की नवीनच्या सुद्धा हे पटकन लक्षात आलं पाहिजे. हे पहा, तुम्ही इथे परफेक्ट बसणारा मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे. एक बाजू कोणतीही तुम्ही अशी, हे पहा ही सुईची बाजू आहे, उलट बाजूने आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचं आहे. हे इथे बघू शकता, हा मी पेपर घेतलेला आहे, अशी घडी करून घेते, म्हणजे ही आपली बंद बाजू पण होणार आहे आणि बाहीचा मध्यसुद्धा होणार आहे. ही बाजू ओपनच आहे. आता इथे बघू शकता, बाही इथे मी उलटी करून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा परफेक्ट मापाचा ब्लाऊज इथे तुम्ही घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने मुंडा तुम्ही पकडायचा आहे. पहा दोन्ही सुद्धा बाजूचा मी तुम्हाला अशा पद्धतीने दाखवते. असं पकडा तुम्ही, हे शोल्डर आहे ह्या बाजूचं, इथे बघू शकता ह्या बाजूचं हे शोल्डर आहे. असा हा बाहीचा आपला मुंडा आहे, बघू शकता इथे. आणि हे आपले फिटिंग केलेली बाजू असते, लक्षात घ्यायचं आहे. नवीनच्या हे पटकन लक्षात येत नाही. आता इथे पूर्ण आपल्याला हे बाहेरपर्यंत पकडायचं आहे का, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, आपण बॉक्स फिटिंग करतो, म्हणजे सर्वजणच करतात बॉक्स फिटिंग, आणि नंतर थोडासा कपडा आतला आपला आतल्या बाजूला जातो. बॉक्स फिटिंग करताना पहिली शिलाई ती असते, नंतर आपण आतल्या बाजूला ती पलटी करतो. त्यासाठी हे बाहेरचं थोडंसं आपल्याला इथे पकडायचं आहे. हे पहा, एवढं तरी इथे पकडा, थोडंसं मार्क इथं करते असं. हे पहा बघू शकता इथे. आता इथे काय करायचं आहे, इथे टेप ठेवायचा आहे शोल्डरला, हे पहा असा, आणि इथपर्यंत मोजून घ्यायचं आहे. आपलं आतल्या सहित गेलेलं सहित आपल्याला इथे पकडायचं आहे, तेव्हा तुमची बाही परफेक्ट जोडायला सुद्धा तिथे पुरणार आहे. हे पहा पावणे नऊ भरलेलं आहे. बाहेरचं इथलं बघू शकता इथे पावणे नऊ, म्हणजे शिलाईच्या बाहेरचा आपण, कारण की कपडा थोडासा आपला आतल्या बाजूला जातो, त्यासाठी कंपल्सरी तुम्ही तेवढं पकडायला इथे विसरायचं नाहीये. असा टेप ठेवा, खूप सोपा आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे. असा टेप ठेवायचा आहे आणि असं पद्धतीने हे बाहेरपर्यंत मोजून घ्यायचं आहे. म्हणजे इथं आपलं पावणे इथं बाहेरपर्यंत बघू शकता पावणे नऊ इंच भरलेला आहे. हे पहा पावणे नऊ. आता इथे आपल्याला घडी पावणे नऊची घ्यायची आहे. तुमच्या एवढं नक्कीच लक्षात असेल, कोणतीही तुमची साईज असू द्या, तिथे तुम्ही अशाच पद्धतीने तुमची बाहीची घडी इथे मोजून टाकायची आहे. बाही तुम्हाला कधीही जोडायला कमी पडणार नाही. आता इथे हा डबल पेपर घेतला, बघू शकता इथे ही बंद बाजू मी माझ्या बाजूला घेतलेली आहे. ही बंद बाजू आहे, घडी आपल्याला इकडून इकडच्या बाजूला टाकावी लागते, ते लक्षात घ्यायचं आहे नवीन असतील तर. आता आपलं किती भरलं, पावणे नऊ, पूर्ण पकडलं व्यवस्थित, शिलाई सहित पकडलेलं आहे, लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही पावणे नऊ भरलं. सर्वात आधी हे पा इकडून बंद बाजूपासून इकडच्या बाजूला पावणे नऊ वरती मार्किंग असं करून घ्यायचं आहे आणि एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे त्याच्यावरती. हे पा अशा पद्धतीने मी एक सरळ लाईन ओढून घेते. हे पा बघू शकता इथे. आता इथे आपल्याला ही झाली घडी. आता आपल्याला अशी उंची टाकावी लागते. हे पहा बघू शकता, सुईचा करून घेते ब्लाऊज इथे मी.
आणि जर तुमची साधी बाही असेल तर तुम्ही दीड इंच घ्यायचं आहे, अस्तरची असेल तर फक्त एकच इंच त्यामध्ये घ्यायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगत असते, जेणेकरून मला सुद्धा वाटतं तुमच्याकडून कुठली गोष्ट चुकायला नको. आता इथे बघू शकता शिलाई करून झालेली आहे. हे पहा, शिलाई करून बाही तयार आहे. ते मोजून घ्यायचं आहे. तुम्ही असा ब्लाऊज घ्या तुमचा, व्यवस्थित बाही अशा पद्धतीने पकडा आणि मार्किंग करून घ्या वाटलंच तर असं मोजून घ्यायचं आहे तुम्ही. हे पहा, बघू शकता परफेक्ट आपली इथे पाच तयार आहे. बघू शकता, हे पहा इथे मार्किंग आहे बघा, हे हे पहा इथं, आणि असं पकडायचं आहे. हे पहा परफेक्ट आपली इथे पाच तयार आहे बाही. हे पहा बघू शकता इथे पाच. तर अस्तरची बाही त्यानुसार आपण इथे काढूया. पाच आहे तर आपल्याला सहा इंच घ्यायचं आहे. जर तुमची जर तुम्हाला साधी बाही शिलाईची शिलाई करायची असेल तर तुम्ही हे पहा दीड इंच घ्यायचं आहे, कारण की एक इंचाची पट्टी आपण इथे फोल्ड करत असतो आणि इथे वरच्या बाजूला अर्धा इंच जातं, म्हणून साधी बाही कट करताना कधीही तुम्ही दीड इंच जास्त घ्यायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि अस्तरची बाही जर तुम्ही कटिंग करत असाल तर फक्त एक इंच घ्यायचं आहे, का तर वरच्या बाजूला अर्धा इंच जातं आणि खालच्या बाजूला अर्धा इंच जातं त्यानुसार. आता इथे आपली बाही पाच निघाली, बघू शकता. परत एकदा मी सांगते, नवीनच्या हे पटकन लक्षात येत नाही, त्यासाठी आणखी मी तुम्हाला समजून सुद्धा सांगत असते. आपली राईट इथे पाच भरलेली आहे, तर आपल्याला इथे किती टाकायचं आहे, एक इंच जास्त म्हणजे पाच आहे तर आपल्याला सहा टाकायचं आहे. जर तुमची कोणाची बाही इथे चार असेल त्यांनी पाच टाका, पाच असेल त्यांनी सहा टाका, अशा पद्धतीने टाकायचं आहे तुम्ही. आता इथे पाच आहे तर आपण सहा टाकूया. हे पहा खालून सहा इंचावरती मार्किंग करून घेते. बघू शकता इथे खालून वरच्या बाजूला मी सहा इंचावरती मार्किंग करून घेते. हे पहा अशा पद्धतीने. आणि ह्यामध्ये जर तुमची साधी बाही तुम्हाला शिलाई करायची असेल तर तुम्ही दीड इंच घ्यायचं आहे, लक्षात घ्या. हे पहा सहा इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि एक लाईन ओढून घेते. हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती मार्किंग केलं, त्याच्यावरती असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे. आता इथे बघू शकता ही बंद बाजू आहे, ही बंद बाजू आहे. इकडे आपण अशी घडी टाकली आणि इकडे आपण अशी उंची टाकलेली आहे, ते लक्षात आलं तुमच्या नक्कीच. आता ही ओपन बाजू राहणार आहे. वरून आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता इथे अडीच इंचावरती, हे पहा इथून खालच्या बाजूला आपल्याला अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे, हे पहा अडीच इंचावरती इथून आतल्या बाजूला तेच अडीच घेतलं ना आपण, वरून हे अडीच इंच घेतलं, त्याच्यावरती आतल्या बाजूला आपल्याला दीड इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. कंपल्सरी घेतो आपण ते अंतर. हे पहा इथे मार्किंग करून घेते, कारण की बऱ्याच वेळा काय होतं आपला मुंडा मागे पुढे होऊन जातो, त्यासाठी ते अंतर असतं, म्हणजे होत नाही, व्यवस्थित होतो. हे पहा बघू शकता. आणि इथे बंद बाजू राहणार आहे. बंद बाजूला आपल्याला कंपल्सरी प्रत्येक साईजमध्ये एक इंच मार्किंग करावं लागतं. हे पहा ह्या बाजूला, हे पहा इथे, म्हणजे व्यवस्थित आकार सुद्धा तुम्हाला तिथे देता येणार आहे. आता आपल्याला काय करायचं, इथून सुरुवात करायची आहे, ती इथपर्यंत आपल्याला बाहीचा आकार द्यावा लागतो. हे आलं लक्षात तुमच्या. आता इथे खालच्या बाजूला आपल्याला दंडगेर टाकायचा आहे. हे पहा उलटं करून घेते मी.
तुमचा किती आहे तो मोजून घ्या, किती दंडघेर आहे आणि त्यामध्ये दोन इंच मिळवायला विसरायचं नाही. हे पहा सहा दंडघेर आहे, बघू शकता तुमचा तिथे किती सुद्धा असू द्यात, पावणे सहा असू द्यात, पाच असू द्यात, साडेपाच असू द्यात, सहा असू द्यात, साडेसहा असू द्यात, त्यामध्ये तुम्ही दोन इंच कंपल्सरी तुमची घडी आहे तेवढी मोजून घ्यायची आहे आणि दोन इंच कंपल्सरी तुम्ही घेत जा. आता इथे बघू शकता सहा दंडघेर आहे, इथे दंडघेर सहा असं मोजून घ्या तुम्ही, तुमचं कधीही चुकणार नाहीये. आणि दोन इंच कंपल्सरी तुम्ही शिलाई मार्जिन ठेवत जा. धागे निघतात, बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येतो, नवीन असतात शिलाईमध्ये जरा जास्त जातं, त्यासाठी तुम्ही कंपल्सरी दोन इंच शिलाई मार्जिन ठेवत अस ठेवायचं आहे. हे पहा इथे दोन इंच. आता एक लाईन ओढून घेते, हे पहा अशी लाईन ओढून घ्यायची. आपण इथे दंडघेर टाकला किती आहे तो तुम्ही टाकायचा आहे. घडी सर्वात आधी खूप महत्त्वाची आहे, आत्ता सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही मोजून घ्यायची आहे. तुमची बाही जोडायला कधीही कमी पडणार नाहीये आणि कंपल्सरी दोन दोन इंच तुम्ही शिलाई मार्जिन घेत जा, म्हणजे बाही तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम तिथे येणार नाहीये. आता इथे आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. हे पहा बाहीचा आकार देताना इथून इथपर्यंत आपल्याला आकार द्यायचा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा वरचा आकार असतो तो पाठीमागच्या बाजूचा असतो आणि खालचा जो आकार देतो तो आपण पुढच्या बाजूचा देत असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा इथून सुरुवात करायचं आहे. सुरुवातीला काय करत असा आकार द्यायचा आहे. हे पहा डायरेक्ट लाईन जर तुम्हाला मारता येत नसेल तर अशा पद्धतीने द्या. नंतर काय करा, हे पहा इथून सुरुवात करायची आहे, थोडासा हे पहा अशा पद्धतीने खालच्या बाजूला घ्यायचा आहे. जास्त असा डायरेक्टली वरती घेऊ नका, तुमचं तुमचं तिथे घोळ चुन्या वगैरे येऊन जातील, त्यासाठी थोडासा असा हे पहा इथून सुरुवात करायची आहे, मग थोडासा असा खाली घेत घेत हे पहा अशा पद्धतीने आकार द्यायचा, इथे मिळवायचा आहे, फक्त एवढंच करायचं आहे तुम्हाला. आता हा झाला पाठीमागच्या बाजूचा आकार. आता पुढच्या बाजूचा हे पहा इथून सुरुवात करा, हे पहा हे पहा अशा एकदम सावकाश द्यायचा आहे, तुम्हाला नक्की जमणार आहे, फक्त प्रॅक्टिस करायची तुम्हाला खूप गरज आहे, नवीन असतील तर. हे पहा इथूनच घ्यायचं आहे, हे पहा कमी कमी करत अशा पद्धतीने हा वरच्या बाजूला घ्यायचा आहे, एवढंच फक्त इथे तुम्हाला करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने कमी कमी करत हा आपल्याला वरच्या बाजूला घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि हा झाला तुमचा पाठीच्या भागाचा आकार. हे पहा अशा पद्धतीने. एवढं तर तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. आता मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. हे पहा अशा पद्धतीने इथे हा कटिंग करायचा आहे. हे पहा नंतर हे दोन्ही सुद्धा पकडून आपल्याला कटिंग करायचं आहे आणि खालचा आकारला फक्त मार्किंग करायचं आहे, कारण की नवीन असतात भरपूर, काय होतं पुढचा भाग पाठीमाग जॉईन होतो आणि मागचा भाग पुढे जॉईन होतो, बऱ्याच वेळा त्या पद्धतीने होतं. आणि मध्यावरती असा कट मार मार्किंग करून ठेवायचं आहे. पहा अशा पद्धतीने बाही जोडताना कधीही मध्यापासून तुम्ही सुरुवात करायची आहे, तुम्हाला कधीही प्रॉ कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. हे पहा अशा पद्धतीने एक बाजू मी पाठीमागच्या बाजूला घेते. हे पहा ही उंच बाजू आहे ती पाठीच्या बाजूची आणि खोलगट बाजू असं मार्किंग करून ठेवा, म्हणजे काय होईल तुमचं तिथे कुठे चुकणार नाही, ती नेमकी ना पुढच्या बाजूला जॉईन होते. आता इथे बघू शकता, आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा इथून सुरुवात करायची आहे कटिंग करायला. हे पहा अशा पद्धतीने ते इथपर्यंत आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने असं पेपर कटिंग करून ठेवा तुम्ही.
म्हणजे काय होईल, जरी तुमचा फिटिंगच्या बाजूला जरी जॉईंट आला तरी तो तुम्हाला द्यायला सोपा पडेल. असं पेपर कटिंग करून ठेवा, म्हणजे तुमचं कुठे चुकणार सुद्धा नाहीये. हे पहा अशाच पद्धतीने हे कटिंग सुद्धा बघू शकता, अशा पद्धतीने आपलं व्यवस्थित निघलेलं आहे. अशाच पद्धतीने थोडंसं इथे वरच्या बाजूला डार्क करते म्हणजे तुम्हाला ते दिसेल सुद्धा. हे पहा अशा पद्धतीने नेहमी तुम्ही आकार द्याय द्यायचा आहे, प्रॅक्टिस करा थोडीशी, नक्की तुम्हाला जमणार आहे. हे पहा अशा पद्धतीने हा परफेक्ट बाहीचा आकार होतो. हे पहा अशा पद्धतीने ह्या एक इंचापर्यंत घेतले ना तिथपर्यंत आपल्याला तो द्यावा लागतो. हे पहा अशा पद्धतीने अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्यायचा आहे. परफेक्ट बाहीचा हा आकार आहे, तुम्ही प्रॅक्टिस करा, नक्की तुम्हाला जमणार आहे. आणि आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.